कंपनीच्या एका शेअरच्या किमतीत तुम्ही BMW कारच नाही तर स्वतःचं घर देखील घेऊ शकता, कारण हे शेअर आहेत जगातील सर्वात महागडे शेअर. शेअर्सचे नाव आणि किंमत सांगते, पण त्याआधी हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत नक्की शेअर करा. सर्वात अव्वल स्थानावर आहे अमेरिकेची बर्कशायर हाथवे कंपनी. हा शेअर जगातील सर्वात महागडा शेअर आहे. या एका शेअरच्या किमतीत तुम्ही 3 ते 4 BMW किंवा 5 ते 6 लक्झरी घरे घेऊ शकता. शेअरची किंमत आहे $753,215, म्हणजे जवळपास 6,27,55,800 रुपये. त्यानंतर दुसऱ्या स्थानावर आहे स्वित्झर्लंडची लिंट आणि स्प्रिंगली ही कंपनी. या कंपनीच्या शेअरची किंमत $13,578, म्हणजेच रुपयांमध्ये 11 लाखांपेक्षाही जास्त. तिसऱ्या नंबरला आहे NVR incorporate. याची किंमत $7,164 प्रति शेअर, म्हणजेच रुपयांमध्ये 5,97,050 रुपये. त्यानंतर नंबर 4ला बुकिंग होल्डिंग्स कंपनी आहे. या कंपनीच्या एका शेअरची किंमत $4,244, अर्थात 3,53,520 रुपये आहे. आणि पाचव्या ऑटोझोन कंपनीच्या शेअरची किंमत $3,645 प्रति शेअर, म्हणजेच प्रति शेअर 3,03,540 रुपये आहे. परंतु शेअर महाग म्हणजे फायदेशीर असतोच असं नाही, हे मात्र लक्षात ठेवा. आणि अशा इंटरेस्टिंग माहितीसाठी पैसा पाणीला आत्ताच फॉलो करा.